हिंदुस्थानी हैं हम, हिंदुस्तान हमारा, चले जाओ सायमन जहा देश है तुम्हारा अशा घोषणांनी भारतामध्ये सायमन कमिशनचं स्वागत झालं. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्याची अंमलबजावणीची पाहणी आणि पुढील टप्प्यातील राजकीय सुधारणा यांसाठी सायमन कमिशनचे आगमन भारतामध्ये झालं होतं. ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये सायमन कमिशन दुसऱ्यांदा भारत भेटीवर असताना पंजाब प्रांतामध्ये जोरदार निदर्शने झाली. सात सदस्यीय सायमन कमिशन ज्या रेल्वेने प्रवास करत आहे त्याच रेल्वेवर बॉम्बफेक करण्याची योजना हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिक आर्मी या क्रांतिकारी संघटनेने आखली. मात्र पुरेशा निधीअभावी योजना पूर्णत्वास गेली नाही. यानंतर हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिक आर्मीच्या लाहोरच्या शाखेने सायमन कमिशन विरोधामध्ये निदर्शने करण्याचं ठरवलं. पंजाब केसरी लाला लजपत राय यांचे नेतृत्व तर नौजवान भारत सभा या संघटनेने या निदर्शनांचे आयोजन केले होते. यावेळी तीव्र लाठीमार करण्यात आला. त्यात लाला लजपत राय यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. काही दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला. हीच दुर्दैवी घटना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस या दिवशी तीन क्रांतिकारांना दिलेल्या फाशीच्या घटनेला कारणीभूत ठरली. ज्या नौजवान भारत सभेने सायमन कमिशनच्या निदर्शनाचे आयोजन केले त्या संघटनेचे नेतृत्व शहीद भगतसिंग करत होते. लालाजींच्या मृत्यूचा बदला घेण्याचे क्रांतिकारकांनी ठरवले. चंद्रशेखर आझाद, जयगोपाल, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी धाडसी योजना आखत ज्यांनी लाठीमाराचे आदेश दिले त्या स्कॉट या पोलीस अधिकाऱ्याचीही हत्या करण्याचे ठरवले. पूर्ण नियोजन करून सोळा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस ला स्कॉट.
सुनावणीवेळी क्रांतिकारक जोरदार घोषणा देत, देशभक्तीपर गाणी म्हणत, कभी वो दिन आएंगे, हम आजाद होंगे, ये अपनी जमीन होगी, ये अपना आसमां होगा, शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का बाकी यही निशान होगा, अशा गाण्यांमधून आसमंत दणाणून सोडत. अखेर या क्रांतिकारकांच्या स्वप्नातील दिवस भारताच्या स्वातंत्र्य दिनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली उजाडला. मात्र तो दिवस पाहण्यासाठी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू नव्हते. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस ला तीन क्रांतिकारक इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत प्रसन्न मुद्रेने फासावर गेले. शहीद दिनाच्या निमित्त त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.